बारा ते
बारा ते म्हणजे <clears throat> हे फायदा कमीत कमी
लोक बारा ते बऱ्याच जणांच्या नोंदी निघाल्या.
हे जर नोंदी आपल्या अगोदर जर असत्या त्याच्यातले आणखी लोक समजा जॉबमध्ये गेले असते, कुठं ना कुठेतरी लागले असते. आणि आपण ओबीसी असून सुद्धा आपल्याला नाकारलं जातंय. समजा नसतो तर वेगळी गोष्ट आहे. आहेत आपण कुणबी आहेत, आपण कुणबी नोंदी आहेत आपल्या. आणि जरांगे पाटील हे फक्त मराठा समाजासाठीच नाही तर सगळ्याच समाजासाठी लढणारं नेतृत्व आहे. जिथं अन्याय होईल तिथं जरांगे पाटील जातात. म्हणजे ते कुठल्याही समाजाचं नेतृत्व असो. आता काल परवा मुस्लिम समाजाच्या घरी काहीतरी अन्याय झाला तिथं पाटील पोहोचले होते. अंबडमध्ये अनेक म्हणजे ज्या घरी मुलीला समजा धमकवलं जात होतं तिथं पाटील पोहोचले. आणि त्याचबरोबर संतोष देशमुख यांची जी काही समजा निर्घृणपणे हत्या झाली त्या हत्येला खऱ्या अर्थानं वळण देण्याचं काम म्हणजे त्याचं न्यायाला वळण देण्याचं काम जरांगे पाटलांनी केलेलं आहे. कारण तिथं ज्या वेळेस म्हणजे पाटलांची याची बॉडी, संतोष देशमुखांची बॉडी ठेवली गेलेली होती आणि फक्त एफ I R असा फाडला होता की त्या मा म्हणजे त्या व्यक्तीच्या गाडीच्या जवळ, आरोपीच्या गाडीच्या जवळ फक्त मृतदेह साप मृतदेह सापडला. त्यांनी मारलं म्हणून नाही, अपहरण केलं म्हणून नाही, काहीच नव्हता. ज्यावेळेस पाटील तिथं पोहोचले त्याच्यानंतर त्याचा एफ I R तिथे येऊन एस पीला फाडावा लागला. म्हणजे हे पा त्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहणं आपल्याला गरज आहे. कारण गावात कुठेही कधी कोणावर अन्याय होईल हे काही सांगू शकत नाही. पण आपला अन्याय झाल्यानंतर आपल्या पाठीशी, आपल्या घराच्या सोबत कोणीतरी भक्कमपणे उभा असणारं नेतृत्व जर कोण असेल तर संघर्ष जरांगे पाटील आहे. आणि जरांगे पाटील हे म्हणजे आता वारंवार हे सांगायची गोष्टच नाही की पाटलीकडे कुठल्या श्रीमंत आहेत पैशासाठी किंवा कशासाठी, लोक कोण राजकारणासाठी कोणी काही म्हणताय. लोक म्हणतात की पाटील याचा माणूस आहे, त्याचा माणूस आहे. पाटील कुणाचाही माणूस नाही, पाटील फक्त समाजाचे माणूस आहे. आणि पाटलांना बदनाम करण्याचं षडयंत्र यामागे झालं, पण लोकांना आता उघडकीस झालं की नेमकं पाटील काय आहेत. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना सामूहिक उपोषणाला पाटील पंचवीस तारखेला बसणार आहेत. आणि सामूहिक उपोषणामध्ये जर आपल्या गावातून मागच्या वेळेस समजा कोला पाटीवर आळणे पाटील असतील किंवा काही जण उपोषणाला बसले होते, तसं आपल्या गावातून उपोषणाला जर येण्याची इच्छा असेल तर नक्कीच आपण तिथं उपोषणाला जास्त संख्येने जर बसलो, दहा वीस हजार लोक जर बसले तर कमीत कमी शासनावर लवकर दबाव पडेल आणि उपोषण सुटून आपण म्हणजे आपल्या न्याय हक्काच्या मागणीकडे आपण लवकरात लवकर पोहोचू. आणि उपोषण करत असताना पाटील अन्न पाण्याचा त्याग करणार आहेत. पाटील पाणी घेणार नाहीत आणि अन्नही घेणार नाहीत. पण उपोषण करत असताना उपोषणकर्त्याला आपल्याला म्हणजे जे नॉर्मल उपोषण करतात, आजपर्यंत जे उपोषण झालेले आहेत त्या उपोषणामध्ये उपोषणकर्त्यानं पाणी पिलेलंच आहे. म्हणजे ते अण्णा हजारे असतील नाही तर मग कुणी असो, किती मोठं उपोषण झालं जरी असेल तर त्या उपोषणामध्ये लोकांनी पाणी पिलेलं आहे. पाणी पिणं हे उपोषणात काही अडचण येत नाही, अन्न त्यागाचं उपोषण असते. आणि त्याच्यानंतर जर एखाद्या वेळेस तब्येत बिघडलीच तर सलाईन सुद्धा लावलं जाणार आहे.